दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या भूशास्त्र संकुलामधील स्मिता महेश पोरे यांनी चितकारा विद्यापीठ, पंजाब येथे आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय अन्वेषण 2024-25 या संशोधन स्पर्धेमध्ये PhD PPG कॅटेगरीमधून इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी विभागामध्ये द्वितीय क्रमांक पटकावलाय. या कामगिरीबद्दल रुपये 50,000 रकमेचा धनादेश त्यांना प्रदान करण्यात आला. सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं स्मिता महेश पोरे या विद्यार्थिनीनं विद्यापीठाचं प्रतिनिधित्व केलं. आविष्कार विद्यापीठ 2024-25 स्तरावर त्यांना पहिला क्रमांक मिळाल्यानंतर त्यांची ही निवड राज्यस्तर आविष्कारसाठी झाली. त्यानंतर नॅशनल अन्वेषण 2024-25 मध्ये त्यांना तृतीय पारितोषिक मिळालं आणि त्यांची निवड आंतरराष्ट्रीय स्तरावर झाली. त्यांनी शेवाळापासून इथेनॉल अर्थातच बायोडिझेल प्रोडक्शन या त्यांच्या नाविन्यपूर्ण प्रोजेक्टवर एवढं मोठं यश मिळवलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ स्थापन झाल्यापासून आंतरराष्ट्रीय संशोधन स्पर्धेमध्ये यश मिळवणारी ही पहिलीच रिसर्च स्पर्धक आहे. या प्रोजेक्टला एक युकेचं पेटंटही मिळालंय. बाकी तीन पेटंट प्रोसेसमध्ये आहेत. या यशाबद्दल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव श्रीमती योगिनी घारे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. आविष्कार कोऑर्डिनेट म्हणून डॉक्टर विनायक धुळप यांनी काम पाहिलं, तर डॉक्टर वनिता सावंत यांनी संघ व्यवस्थापक म्हणून काम पाहिलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.